शुभ सकाळ सगळ्यांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज आहे चोवीस डिसेंबर आणि चिन्मयचे कालच युनिट टेस्ट संपली आहे, म्हणजे पी टी थ्री संपली आहे आणि आजपासून त्याला नाताळच्या दहा दिवस सुट्ट्या लागल्यात. तर आज आम्ही चाललो आहेत माझ्या बहिणीच्या घरी, कारण चिन्मयचं असं म्हणणं होतं की मला फक्त ह्या दहा दिवसच सुट्ट्या आहेत, कारण मग नंतर फायनल एक्झाम येईल आणि फायनल एक्झाम झाली की लगेच दहावीचे क्लासेस चालू होतील आणि मग पुढच्या वर्षी दहावी, म्हणून कुठं म्हणजे असं सुट्टीला जायला मिळणार नाही. तर त्याच्यासाठी आता आज चाललो आहे बहिणीच्या घरी. तर आता इथं बॅग वगैरे पॅकिंग केली. हे बघा, आमच्या दोघांची ही सॅकमध्येच कपडे घेतले, म्हणजे प्रवास करताना सोपं जातं. आणि ही एक बॅग बॅग घेतली फक्त पिशवी. तर एवढंच थोडंसंच सामान घेतलं, कारण प्रवासामध्ये ते जड ओझं नको वाटतं, तर त्याच्यासाठी थोडेसेच कपडे वगैरे घेतलेत. तर एकंदरीत दहा दिवस आम्ही आता सुट्टीला चाललो आहे. म्हणजे आज चोवीस तारीख आहे, दहा पण नाही, आज चोवीस तारीख आहे ना, एक तारखेला घरी येणार आहे. तर सगळं आवरून वगैरे झालं आहे आणि आता निघतो आहे. तर चिन्मयचं पण इथं आवरून झालं आहे आणि तो बोलला की मी ट्रॅक पॅन्ट आणि हेच घालतो टी शर्ट, म्हणजे प्रवासामध्ये मला जरा बरं पडेल.
चला राहत्याला.
आता रिक्षाने श्रीरामपूरला आलो आणि श्रीरामपूरला आल्यावर म्हटलं की थोडासा नाश्ता करूया, भूक लागलेली. तर इथं चिन्मय आणि मी एका हॉटेलमध्ये गेलेलो आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर इथं आम्ही उडीद वडा सांबार मागवलेलं. तर उडीद वडा सांबार हे आमचं फेवरेट आहे. तर चिन्मयला पण म्हणजे उडीद वडा सांबार खूप आवडतं आणि मला पण, म्हणून आम्ही छान असं इथं उडीद वडा आणि सांबार मागवलेलं. तर नाश्ता करून झाल्यावर या ठिकाणी आम्ही आता बसस्टँडवर आलो होतो आणि आल्यानंतर बघतो तर काय, बसला किती गर्दी ही. तर आम्हाला राहत्याला जायचं होतं, त्याच्यासाठी आम्हाला ही शिर्डी बस पकडायची होती. तर बसला खूप गर्दी होती, तर तसंच आम्ही बसमध्ये चढलो.
बसलो आता बसमध्ये.
राहत्यापर्यंत जायला.
आणि राहत्याचं आता या ठिकाणी आम्ही हे तिकीट काढलं. तर गव्हर्मेंटने आपल्या महिलांसाठी हाफ तिकीट केलेलं आहे. तर चिन्मयचं फूल आणि माझं हाफ.
तर मग गाईज, आता आरती मावशीची इथं आलेलो आहे. मस्तपैकी जरा वेळ थोडा वेळ फ्रेश झालो आणि आल्या आल्या मंजुषा मावशीनी माझ्यासाठी एकदम स्पेशल ऑमलेट चीज रोल बनवलेले.
स्वानंदी मला खायला लागली.
स्वानंदी बाई. हम्म.
तर या ठिकाणी आता मंजुषा आरतीच्या हातावर मेहंदी काढतीये. येतानीच मी हे कोन घेऊन आले होते. तर मंजुषा अशी छान इथं मेहंदी काढतीये आणि मी आपली खुशीला घेऊन इथं बसली आहे.
तर मग गाईज, आता वाजले आहे रात्रीचे साडेआठ आणि आता मेन विषय असा आहे की आता आरती मावशी काहीतरी करते वाटतं किचनमध्ये. तर मग एकदा जाऊन बघूयात ती नेमकं करते काय ते. अरे बापरे, आरती मावशीचं चपात्या बनवायचं काम चालू आहे. मेहंदी दाखव गं तुझी किती रंगली. सगळी काढली होती ना? अय्यो, एवढी खूप रंगली ग मेहंदी. पण तू मेहंदी काढली का बरे? मेन गोष्ट म्हणजे
अॅनिव्हर्सरी स्पेशल मेहंदी.
अय्यो, अॅनिव्हर्सरी का आज? हम्म, म्हणजे आहे बाबा, हॅपी अॅनिव्हर्सरी.
Thank you.
तर इथं आज आरती आणि हेमंत यांची आठवी ॲनिव्हर्सरी होती. तर घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने आम्ही इथं ही ॲनिव्हर्सरी साजरी केली.
अरे
साखर.
बोला.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear Hemant काका अँड आरती मावशी, happy anniversary to you.
Sorry sorry to you. Clap clap clap.
अपने सोने को हमारे सुरक्षित लॉकर्स में डिपॉजिट कीजिए, उस सोने पर twenty four seven credit line लीजिए और फिर पच्चीस रुपए के लिए पाना।
तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत जागे होते?
तर या पद्धतीने आजचा दिवस खूप छान आणि आनंदात गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.